राज्यामधल्या OBC नेतृत्वानं राज्यपालांची भेट घेऊन थेट सरकार बरखास्त करण्याची मागणी केलेली आहे. आमच्या मागण्या पूर्ण केलेल्या नाहीत आणि सरकारनं सातत्यानं आश्वासनं देऊन ती पाळली नाहीत, याकरता सरकारच बरखास्त करा अशी मागणी राज्यपालांकडे केली आहे. या शिष्टमंडळानं राज्यपालांची आज भेट घेतली, त्यावेळी शिष्टमंडळानं ही मागणी केली आहे.
मराठा समाजाला आरक्षण देताना वेगळा प्रवर्ग करतो म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. OBC ना OBC मध्ये त्यांना आम्ही कुठल्याही पैसे धक्का लागू देणार अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन दिलं होतं. परंतु आता जे त्यांनी कायदा जो पास केलेला आहे, जे कॅबिनेट डिसिजन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये या मराठा समाजाला एस सी बी सी म्हणून म्हणजेच OBCचंच आरक्षण त्यांनी देऊन या समाजाचा विश्वासघात केलेला आहे. आणि म्हणून आम्ही आज महा महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल साहेबांना आम्ही आज आमचं साकडं घातलेलं आहे की तुम्ही तरी आम्हाला न्याय द्या, कारण ह्या सरकारने या महाराष्ट्रात मागासवर्गीय असेल, ह्या OBC असेल, भटके यांचा विश्वासघात केलेला.
ह्या समाजाचं नेतृत्व करते, जे छत्रपती शिवाजी महाराज प्रबोधिनीचं रिपोर्टिंग तीच लिहिते, तीच या महाराष्ट्र शासनाला सगळ्या प्रकारचा सल्ला देते, तीच आमच्या विरोधात म्हणजे आमच्या म्हणजे केवळ भटके विमुक्त OBCच्या आरक्षणाला ती चॅलेंज करते. आणि या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने सरकारसुद्धा सरकार कुठलंही संविधान मानायला तयार नाही. हे सगळं जी याचिका केली बाळासाहेब सराटींनी त्याच्यात काही तथ्य नाही आहे, तथ्यहीन अशी याचिका आहे. त्यामुळे आम्ही याला पुरजोर विरोध करू आणि या याचिका आम्ही दाखल करून घेऊ नये अशा प्रकारच्या चार मार्चला आम्ही प्लीडिंग करू.